महाराष्ट्र पर्व न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची कोल्हापूरचा ट्रॅक्टर होता कागलचा ट्रॅक्टर होता कराडचा ट्रॅक्टर होता इचलकरंजीचा पण माणसं मात्र गबाळ घेऊन आपली लेकरं बाळ चिली पिली घेऊन त्या ट्रॅक्टर मध्ये उड्या मारून बसत होती पोटाची खळगी भरण्यासाठी कुठेही गेले सांगोला तालुका म्हणल्यानंतर रोजगार हमीच काम मागणारा तालुका टँकरनं पिण्याचं पाणी फिरणारा तालुका पाटलाच्या देशमुखांच्या बायकांची नावं सुद्धा रोजगार हमीच्या मस्टरवर बहात साली लावलेली ती तुम्ही मस्टर काढून एकदा कचेरीत जाऊन वाचून बघा तुमच्या वटलाचंही त्यात नाव आहे तुमच्या आजोबाचं नाव आहे तुमच्या आजीचं नाव आहे तुमच्या आईचं नाव त्यात आहे बोगस हजर्या लावून सुद्धा माणसं झटली त्या ठिकाणी तुम्हाला तुम्ही आहात की तुम्हाला तांबड्या मिलोची भाकरी खायला मिळाली आम्ही लहानपणी तांबड्या मिलोची भाकरी खाली अमेरिकेतनं आलेला तांबडे तांबडा मिलो आपल्याला खावा लागला सगळ्या सांगोला तालुक्याला किंवा खावा लागला आणि आम्हाला रोडायचं त्यावेळी की आमच्या शेजारी चुरत्याचं घर चुरत्याच्या घरात पांढऱ्या शुभ्र ज्वारीच्या भाकरी खाताना आम्ही बघायचो आणि आम्हाला तांबडी बिलोची भाकरी खायला मिळायची वडील आमचे हुशार होते ते म्हणायला का मूळ काय तू ही अमेरिकेतन आलेली ज्वारी आहेत ताकदवान ज्वारी आहेत पाडवनाला सुद्धा ही भाकरी मिळत नाही भाकरी तुम्हाला मिळाली करून दुधात खावा म्हणायची हे सगळं जीवन मला माझ्या बाळपणापासून ते तारुण्यापर्यंत असं जाणवत होतं आणि मी एक पण केलेला होता की स्वतःच जीवन हे स्वतःसाठी जगायचं ना संपूर्ण जीवन ही माझ्या सांगोला तालुक्या या जनतेसाठी मला व्यतीत करायचं हे माझं स्वप्न घेऊनच मी माझ्या जीवनाची वाटचाल आज तुमच्या समोर उभा राहताना मला अभिमानाने मी उभा राहतो कुणाची हिंमत आता महाराष्ट्रात होणार नाही सांगोला तालुक्याला दुष्काळी तालुका म्हणायची कुणाची हिंमत होणार नाही पुणे जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा कोल्हापूर जिल्हा सगळे जिल्हे तुम्ही मोजा ह्या सगळ्या पश्चिम महाराष्ट्राच्या ता जिल्ह्यातल्या तालुक्यात सर्वात जास्त पाणी आता कुणाला येतो ते सांगोला तालुक्याला पाणी आहे एक आमदार या नात्यानं ठसून या ठिकाणी तुम्हाला सांग आपण टेम्पूचं पाणी जवळजवळ नऊ टी एम सी मिळवून म्हैसाळचं पाणी आपण तीन टी एम सी मिळवलं आपण मान नदी भरण्याचं काम केलं आपण कोरडा नदी भरण्याचं काम केलं आणि निरा उजवा कालवाही बारमाई ब्लॉक करण्यात मला यश मिळालं भगवंताच्या काली मातीच्या कृपेनं मला यश मिळालं जे कटापूर योजना नऊ टी एम सीची होत असताना फडणवीस साहेबांना मी त्या ठिकाणी आवर्जून माझा मुद्दा मानतो साहेब हे धरण तुमचं होतं त्या धरणाचं पाणी वीर धरणात येऊ शकतंय वीर धरणाचं पाणी माझ्या सांगोला तालुक्याला येऊ शकते आज आम्हाला दिलं तर कधीतरी पाण्याची पाळी पंधरा दिवसाची एक टी एम सी पाणी माझ्या सांगोला तालुक्यासाठी ठेव आज एक टी एम सी पाणी आपल्याला सांगोला तालुक्याला निरा उजबा कालव्यासाठी मिळाले बारा महिन्यात अकरा महिने तुमचा कॅनाल चालू राहणार आहे फक्त एक महिना दुरुस्तीसाठी बंद म्हणून कॅनॉल बंद राहणार आहे एवढं पाणी निरावज व कालव्यात आपल्याला आठशे <laughs> कोट रुपये आपण गुलाबराव पाटलांच्याकडून घेऊन आलो आणि संपूर्ण वाडी वस्ती जिथं पाच घर आहे त्या पाच घराला सुद्धा पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन बसवायचं आपण काम करतो पासष्ट टक्के काम झाले अजून पस्तीस टक्के काम राहिले हे सगळं धडपडत असताना करत असताना आपल्याला आपली भूमी नजर समोर अनेकांनी या ठिकाणी सांगितले की मी संसाराची रात्रांगोळ शहाजी जाधव येत आहेत माझा एक सुभाष नाना मला मी त्यांनाच विकला भाऊ इथला या नाही भाव घेत नव्हता नाना मला पिकासा ना घेऊ मी म्हटलं नाना महत्वाचा नाही जमीन महत्वाची नाही की पण चाळीस पन्नास एकर जमीन गेली तर जाऊ द्या म्हटलं पण तालुक्यातल्या प्रत्येक घराला समृद्ध सुखाचं जीवन जर आपल्याला द्यायचं असेल ही जमीन तुम्हाला घ्यावी ला। लागते लढाई बंद करून चालत नाही ही लढाई आपल्याला पुढाशी चालू ठेवावी लागणार आता का आपण पर परिश्रम करत गेलो अनेक हा अपेक्षा सांगितली उमशजी भैया बात आपण देता मी सात बार चुनाव लढाव लढा हात बार पाच बार हार चुका बार जीत हारुका महाराष्ट्रात पडणारा माणूस कोणतं शाजेबापू म्हणून मला ओळखत होते आमदार म्हणून कोण ओळखत नव्हते आणि कुठल्याही नेत्याला भेटायला गेला होत का उभा राहतेला किती पडते जरा गप की शांत झाला पाठणारा जमणार आहे म्हटलं पण मी निवडून एकदा येणार आहे काळजी करून आज पाडणारी मला जमली तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने मी निवडून आलो आणि पाच हजार कोटी निधी आण प्रत्येकाच्या तुमच्या घरात मी ते पुस्तक पोच करतोय उद्या पासून पुस्तकाचं वाटप सोमवारी मंगळवारी आपण चालू करणार आहे विकास कराय झाला तर तो कशा पद्धतीने करता येतो याचा एक आदर्श आपण महाराष्ट्राला घालून दिले चार साडेचारशे कोटी रुपयांचे डांबरी रस्ते आपण केले वाड्या वस्तू जाणारे खडीकरण मुरबीकरणाचे हजारो रस्ते केले एका बाजूला दळणवळणाची साधनं चांगली होत असताना दुसऱ्या बाजूला शेतीच्या त्या पाण्याचा निर्णायक मार्गी लावतो आणि तुम्हाला सगळ्याला मी गर्वानं सांगत नाही विनम्रज्ञ नम्रपणानं मी सांगतो की तुम्ही सांगोला तालुक्यात आता एका गावाला पाणी नाही असं मला गाव दाखवायचं मी उद्याच्या निवडणुकीला अर्ज सुद्धा बनणार एक गाव मी तालुक्यात असं राखलं नाही ज्या गावच्या शेतीला पाणी आणि तुम्ही बऱ्यापैकी बसलेली लोक या ठिकाणी खवास पुरवाली वाडे बरेच बरीच जणित आहे या दादा लवटे या गावाला दोन योजना आहेत टिंबूचं लोटेवाडीला पाणी दिलं उजनीचंही पाणी दिवास पुलात टिंबूचंही पाणी दिलं उजनीचंही पाणी इतके एक गाव लहानस गाव कोपऱ्यात पडलेलं गाव आहे सांगली जिल्ह्याच्या आणि सातार जिल्ह्याच्या बॉंड्रीच गाव सात आठ मेंबर असलेलं गाव साधं लोकसंख्या असलेलं आता एक गाव सुद्धा मी वंचित ठेवलं नाही त्या एका गावासाठी मी सव्वाशे कोट रुपयांची स्वतंत्र योजना केली आणि उजनी जर पाणी त्या गावाला कटपळ पासून परत दोन मोटरा बसून उचलला किटकी गावाला पाणी तिथं दिलं त्या गावाला मी वंचित ठेवलं नाही आणि राजापूर ही दोन गावं अशीच राहिली तर गाव चढावर योजना खाल्ल्या जात होत्या तेवीस किलोमीटर पाठीमा जत तालुक्यात गेलो त्या उंचावरनं पुन्हा त्या फक्त दोन गावासाठी सहासष्ट कोट रुपयाचं टेंडर काढलं टेंडर मोरे नावाच्या माणसाने घेतले येथे आठवड्यात काम चालू सगळ्या होण्याचे प्रश्न आपण मार्गी लावले हे तुमच्या समोर मी एवढ्यासाठी सांगतो मी केलं म्हणून हे सांगत नाही आता गावात पाणी आलंय आपल्या मळ्यात पाणी आलंय आपल्या घरापर्यंत पाणी पोचलंय इकडं चांदीत हात जरा तुमचं खेळत असताना जरा त्या माती सुद्धा हात खेळायला आता सुरुवात करा ती भूमी आपल्याला आता हिरवीगार करायची कुठलीही संपत्ती भूमीत नाही तुमचं सोनं सुद्धा येते ती जमिनीत नसेल त्या बाळातन पावसानं पडत नाही चांगली तुमची येते ती सुद्धा जमिनीत नसेल हीच माता तुम्हाला आणि आम्हाला पोषिद्ध करत असते आणि आज या धरती मातेतूनच तुम्ही व्यवसाय करताय या धरती मातेला सुजलाम सफलाम करण्याचं काम आता इथून पुढं तुम्हाला करायचं तुमच्याकडून माझ्या प्रचंड अपेक्षा आहेत कारण शेती व्यवसाय सुद्धा करोडो करोडो रुपये मिळवून देतो असे अनेक उदाहरण आपल्या तालुक्यात एकट्या ड्रॅगन फ्रूटवर आश्वेगावाच्या आपल्या या माणसाने यावर्षी तीन कोट रुपये मिळवले तीन कोट रुपये खर्च जाऊन तीन कोट रुपये राहिले बावीस एकरा मी विजयदादांना भेटण्यासाठी अजूनला गेलो विजयदादांची मंडळी त्यांचा भाऊ बाळासाहेब माने मांगूरचा तो माझा वर्ग मित्र विजयदादाच्या सौभाग्यते माझ्या फार प्रेमळ मला वावरून घेतात त्याने मला सांगितले की आता तू एकदा शाहजी म्हणले आता निवास एकटा येताना ये तुझ्या बायकोला बरोबर एक लाख रुपयाला एक आंबा जातोय अशा आंब्याची मी पन्नास झाडे लावलेली या वर्षी मला त्या आंब्याला सातशे आंबे लागले आंबे तो काळा काळ्या रंगाचा आंबा आहे तो औषधासाठी जगातल्या सगळ्या औषधी कंपनी मागत असतात एक आंबा लाख रुपयाला चाललेला आहे ड्रॅगन फ्रूट आज मार्केटमध्ये मिळायला तयार नाही सांगोल्याच्या सगळ्या राणाली व्यापारी बोंगे मर्तीचं पीक सांगोला पहिल्या नंबरवर गेला आज आपण पहिल्या नंबरवर आहोत सीताफळ आपल्यात काढलं आपल्यात ॲपल सफरचंद शिरवावीला तयार झाले बोराच्या सगळ्या प्रकारची बोरं आपल्या तालुक्यात सध्या पिकायला लागलेली सगळी शेती करणारी शेतकरी आपल्याकडे तुमचे माझे वाड वडिले तुमचे माझे भाऊ सांग पण हे सगळे कुठं थांबली होती थांबली होती पाण्यात थांबली होती मी तुम्ही निवडून दिलेला मी आमदार मी जाहीरित्या सांगतो हे वाक्य माझं मोबाईलमध्ये मा घ्या तो पाच वर्षात कुठल्याही पिकाचं एक पान मी वाळू दिलं नाही हे काम मी पाच वर्षात खरं पहिलं केलं प्रत्येक एक पाच <coughs> एकराला ऊस मी वीस वीस टनानं वाढवला माझा स्वतःचा वीस टनानं ऊस वाढला कारण ऊसाला जर एक झटका पाण्याचा बसला तर दहा टन दिस खाली टने येत असते ये ये उसाला राणाला मी पाणी काही पुढू दिलं नाही तालुका सात महिने एकदा कॅनॉल चालू होता सात महिने शेवटी परिस्थिती आली की शेतकरी येई लागल पण पाण्यानं पिक वाया चालल्या ती कॅनॉल बंद करा म्हणजे कॅनॉल सोडा म्हणणारा शेतकरी पांढरंगा शप्पल संपतो माझ्या दारात आले ती गाव ज्या गाव बापू कॅनाल तेवढा पण करा सगळं आता पाण्यानं पाण्यानं पिक वाया चालली म्हणजे वमळायला लागली म्हणजे ज्या आपण एखादी मनात गोष्ट घेतो एखादी महत्त्व काक्षा बाळगतो आधी पुढे जात असतो भगवंत त्याच्या पाठी शुभा राहतो तो सर्वश्रेष्ठ भगवंत तुमच्या सगळ्यांच्या मनातले एक अर्थ हा त्या भगवंतांना ऐकलेल्या एक त्या शाजी पाटलाचे हाक ऐकलेली की तालुका रोजगार हमीला जाणारा तालुका ऊस तोडीला जाणारा तालुका वसायला मातीचं काम बिल्डरच्या हाताखाली करून जो रोग छाताडाव घेणारा तालुका ह्या तालुक्याची आपल्या व्याख्या होती भगवंताला दूर करायची होती जरी एवढं काम झालं तरी आपलं काम थांबलेलं नाही अनेक गोष्टी अजूनही आपल्या अशा आहेत अनेक महत्वाकांक्षा अशा आहेत की आपल्याला आपला तालुका मी नेहमी प्रत्येक भाषणात सांगत आलोय शरद पवारचा बारामती तालुका आणि शहाजी पाटलाचा सांगोळचा तालुका जोपर्यंत एक सारखा विकासाला होत नाही तोपर्यंत शहाजी पाटील झोप घेणार आहे मला <laughs> प्रचंड मोठी औद्योगिक वसाहत मी उद्या गुरुवारी बैठक उदय सामंत बरोबर लावली मोठी एम आय डी सेव्हन स्टार एम आय डी शी आपल्याला उभा करायच्या सांगोला तालुक्यात उभा करायचा जमिनीचा प्रश्न आहे पण कोटकोट रुपयाला न सुद्धा जमिनी खरेदी करून ती एम आय डी सी आपल्याला उभा करायचे मी उभा केले शिवारात ना ती मला वचन का आज या राज्याला एकनाथ शिंदे साहेबांचं काही नेतृत्व मिळालं मला निवडून दिलं तुम्ही निवडून दिलं उद्धव साहेबांना आम्ही मुख्यमंत्री केलं उद्धव साहेबांच्या मुख्यमंत्री पदाचा आधी काळ आम्ही आमदार म्हणून बघितले नाही कुणाला मला नावं ठेवायची नाही लगेच परत करोना आपल्याला दोन वर्ष करोनात आपली पाच वर्षाचा काळ मला मिळाला नाही मला फक्त काम कराय अडीच वर्ष मिळाले करोनात माझा लहान भाऊ जो खऱ्या अर्थानं राजकारणात धीमासारखा माझ्या पाठीशी गदा येऊन उभा असायला तो सुभाष नाना वारल्यावर हो मी फार खचून गेलो माझे चारी भाऊ वाटले पाच भागात मी एकटा भक्ती जिवंत आहे आणि सगळे माझे पुतनी सगळी कुटुंब सगळ्या भाऊ अशा आकांक्षेनं माझ्याकडे बघत आणि अशा परिस्थितीतून अशा परिस्थितीतून हिथंपर्यंत आपण आलो परंतु अडीच वर्षात जरे पाहुणे बऱ्याच वेळा सांगितलं सगळं काय झाडी काय डोंगर ती थापणार किती वेळा ही बघतोय म्हटलं काय झाडी काय डोंगर मला काही नाही गुवाहाटीला जाताना काय मी नेता नव्हतो मी का आमदार होता आणि शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री व्हावं याची तीव्र इच्छा मनात बाळगणार आम्ही अहमदाबाद परंतु नाही येताना मात्र मी महाराष्ट्राला नेता बघून आलो <प्रेणागी> कामाख्या देवीसुद्धा मला पाहुली काली मातेचा दुसरा अवतार तिथं कामाख्या देवी आहे काली मातेचाच अवतार आहे तिथं काली माता प्रसन्न झाली मला काली आमदार केले तिथं कामाख्या प्रसन्न झाली आणि एका दिवसात मी म अमेरिकेत गेलो थायलंडला गेलो सिल्लोडला गेलो कुठं कुठं गेलो माझी मला कळणार एवढं फोन आहे जे एक पाठक नावाच्या महिला वहिनीचा फोन आला ती म्हणजे न्यूयॉर्क मध्ये मी मराठी महाराष्ट्रात मंडळ चालू मी अध्यक्ष आहे एक लाख सदोतीस हजारच माझ्या मंडळाचे सदस्य आहे आणि तुम्ही एक दिवस आम्हाला त्या येण्याचा जाण्याचा सगळा खर्च आम्ही करतो मी म्हटलं ताई येतो पण काम मी कशासाठी काय नाही म्हणजे सगळी माझं तेवढा आमदार बोलवा आम्हाला काय झाली काय डोंगर त्या तोंड ऐकायचं आता जाऊ शक मी त्यांची माफी मांडली माझी एवढी काम आहे ती माझा तालुका वनवाशी तालुका म्हणून ओळखला जातोय एक एक तास माझा महत्वाचा आहे तरी कधी जुळलं तर मी येईन नाही म्हणलं तुमच्याकडे कुठलीही कविता मी म्हणलो नाही कुठलाही निबंध मी वाचला नव्हता एक रुपेक्लासा जो वाक्य टाकलं आपलं गप्पा मारताना बोलल्यासारखं बोललो ते वाक्य जगभर गेलं महाराष्ट्राच्या सगळ्या कानाकोपऱ्यात पसर आज मला मंत्रालयात काम एक करताना एकतर माझं थोडं गुडघ्याचा त्रास मला आणि आमदार निवासमधून खोलीत बाहेर पडल्यापासून त्या मंत्र्याच्या दारात जायपर्यंत कमीत कमी एक हजार फोटो द्यायला लागतात त्यावरती मग वाट मला मिळते कोण मी पळत येते कुठनं येते मी जालन्या जाय फोटो पाहिजे मी बीड जाय फोटो पाहिजे ताई ते सगळ्या मुली धावत पळत येते त्या मी आश्चर्य धक्का मला बसला तुम्हाला सांगतो नितीन करीन महसूल खात्याचे सचिव त्यांच्याकडे आपले काम होत आपल्याला उजनीसाठी महसूल खात्याची काही जमीन लागणार मी थोडासा दबावातच गेलो होतो पत्र तयार केलं चिठ्की आज पाठवल्या पाठवल्या मला लगेच बोलव मी पत्रेविषयी उपक्रिता ठेवा ही विषय असतात आज आपल्या गलाय बांधवांचे अनेक प्रश्न आहेत अनेक व्यथा मला माहीत आहेत त्यात अनेक ठिकाणी मी भाग घेतला आहे तुमच्या कुणाचाही या धंद्यात संबंध नव्हता त्यावेळी या धंद्याशी माझा संबंध मी चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरला विठ्या शिकायला होतो चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ही दोन वर्ष मी बळवंत विठ्याला शिकलो गलाईची राजधानी खरी कुठली तुम्हीच सांगा तुमच्यातून ह्या धंद्याची राजधानी खानापूर तालुका आणि विटा गाव आहे पाऱ्याचे प्रताप शेटने माझं मी यशवंत चव्हाणांच्या जीवनावर भाषण केलं तर व्यासपीठावर येऊन त्यांच्या खिशात होतं तेवढं पैसे काढलं माझ्या डोक्यावर असलं भाषण काढणारा पोरगा पहिल्यांदा मी बघतो गलायवाड्यांच्या सर्वांची माझ्या अत्यंत तरुण माझे घर घराघरा संबंध आहे पैसा एका बाजूला दिसताना दुःख एका बाजूला झोप तुमची शांत नाही कधी कुठल्या राज्यात पोलीस तुमच्या दारात येऊन दार वाजवल याची तुम्हाला भीती आहे तुमच्या मनात सांगोला शहरात खास करून बेंगलोरचे पोलीस दर पंधरा दिवसाला जी एक जीप भरून येतीलच काही चूक नसताना आपल्या ते राम मिसाळ असो ते माडगुळकर असो सगळ्यांच्या ह्या दुकानावर धाडी ले या पडलेल्या आहेत कुठला तरी एक माणूस धरून आणते गाडीत आणि सोनं इथे इकले म्हणून इथं सुरू कर हा एक फसवणुकीचा सुद्धा पोलीस खात्याचा उद्योग बनले याचे अनेक उदाहरणं माझ्याकडे तर यापुढं गलाय बांधवाना अशा पद्धतीनं पोलीस खात्याकडून त्रास होऊ नये या पद्धतीचं मी माझी एवढी ताकद नाही माझी एवढी शक्ती नाही पण मुख्यमंत्री आणि आपले गृहमंत्री फडणवीस साहेब या दोघांकडून अमित शहा साहेबांकडं हा हो प्रश्न शंभर टक्के मी मांडायला लावतो जेणेकरून आमचा गलाय बांधून शांतपणानं झोपून त्यांच्या लकडाबाळात त्याची विश्रांती चांगली होईल त्याचीही निश्चितपणानं प्रश्न प्रयत्न दुसरा प्रश्न तुमचा सगळ्यात महत्वाचा आहे खरंतर ही एक वर्षापूर्वी कुणीतरी मांडायला पाहिजे होता की लघु उद्योग दर्जा हा या व्यवसायाला मिळाला पाहिजे नाही तर हा व्यवसाय शंभर टक्के धोक्यात जातो हा आता राष्ट्रीय पातळीवरून निर्णय घ्यावा लागेल राज्यापुरता निर्णय आपलं सरकार शंभर टक्के परंतु महाराष्ट्र राज्यात हा निर्णय व्हावा जेणेकरून महाराष्ट्रात लोक उद्योगाचा दर्जा ह्या व्यवसायाला दिलेला आहे म्हणून इतर राज्यात हा दर्जा मिळाला पाहिजे याचे एक लेटमट टेस्ट म्हणून आपल्याला करता येईल या दिशेने मी उद्याच गेले होते मुंबईमध्ये तुम्ही एक मला चांगलं निवेदन द्या अध्यक्षांना मी विनंती केली की तुमच्या पात्रावर निवेदन द्या त्याला निवे माझं पत्र जोडतो एकनाथ शिंदेसाहेब आणि उद्योगमंत्री उदय उद्योग सामंत साहेब यांच्या दोघांच्याही तातडीने सह्या घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो आणि निवडणूक जाता आहे जा, काही गडबडीचं आहे मोठं काही बोलणार नाही लबाड तुम्हाला बोलणार नाही मी निवडणूक झाल्यानंतर राष्ट्रीय पातळीवर याला लघु उद्योगाचा दर्जा मिळवून देण्यासाठी दोन तीन महिने मी दिल्लीत राहतो काळजी करू नका प्रश्न सुटणार आपल्या तालुक्यातला सगळ्यात मोठा प्रश्न सुटणार आणि हा दर्जा मिळवल्याशिवाय आपण राहायचं नाही भगवंताच्या कृपेनं आजपर्यंत जे जे म्हणून पत्र मी लिहिलं त्या एकाही पत्राला माझ्या या क्षणापर्यंत अपयश आलेलं आहे ईशाजी पाटलांची ताकद तरी भगवंताने दिलेल्या आशीर्वादाची ताकद हा आशीर्वाद गगनगिरी महाराजांचा आहे आशीर्वाद सिद्धेश्वर खोटलेल्या यशवंत बाबांचा आहे हा आशीर्वाद माधवनगरच्या नगरच्या बाबांचा आहे तेरणाच्या भगवान बाबांचा आशीर्वाद अनेक साधू संतांनी माझ्या डोक्यावर पाण्याच्या घागरी टाकलेल्या आहेत त्या मला आशीर्वाद दिले मला गुळ घाल आहे माझा देह पवित्र करण्याचा प्रत्येक साधू संतांनी प्रयत्न केलेला आहे त्यातूनही आपण शंभर टक्के यश मिळवू आणि आज खात्रीने एक तरी वचन देतो या मेळाव्यात बापवाला का ही नहीं गुवाहाटी ज्यादा पद्धतिने मैं महाराष्ट्र भवन बनल तस कलकत को ही दर ते जागे उमेश भैया वहाँ जगह के बहुत प्रॉब्लम तो पूरी पहाड़ी फ्लैट एरिया बहुत कम है गुवाहाटी में तो वहाँ वो प्रॉब्लम हो गया था फिर भी दो उंटा जगह मिल गई शिंदेसाहेबने बोल आहे की पाच मंजिल तक ही बिल्डिंग बनवायगे और दो में भव्य बिल्डिंग कशी हो जाएगी सोचेंगे काम मंजूर झालं आहे काम चालू झालं आहे आपण कलकत्ता चांगली या ठिकाणी सरकारकडून जमीन मिळवू महाराष्ट्र शासनाचा प्रस्ताव येईल एक चांगलं महाराष्ट्र भवन या ठिकाणी आपण तयार करू जेणेकरून आपले नातेवाईक काली मातेच्या दर्शनाला येणारे गंगासागरच्या दर्शनाला येणाऱ्या लोकांची इथं राहण्याची व्यवस्थाही यो सुविधा त्या दिशेने आपण प्रयत्न करू आपण सर्वजण आलात माझ्यासाठी तुमचा आज महत्त्वाचा एक दिवस एक दिवस तुम्हाला सुट्टी तोही दिवस मी तुमचा आज खाल्लेला आहे वेळ द्या तुमचा मित्र यात आलो वेळ द्या मित्र स्वतःचा संसार अनंत असतो कधी संपणार नसतो तुम्ही आज दिवसभर केलेल्या कामात झोपीतनं सकाळी उठल्यानंतर दुसऱ्या कामांचे विचार तुमच्या डोक्यात खेळायला लागतात ला। तुम्ही झोपीतनं उठल्यानंतर आज काय करायचं ठरवत असत अनुन काम हे संपन्न आहे अथक काम आहे किती चालणार असता ते रस्ता पुढे सुरूच आहे चालणारा जमणार आहे तालुक्यासाठी तालुक्याच्या जनतेसाठी तुमच्या माता पित्यांसाठी तुमच्या भावकीसाठी तुमच्या घरादारासाठी तुमच्या भावासाठी तुमच्या वहिनीसाठी ज्या भूमीत तुम्ही जन्माला आला त्या गावकुसासाठी तुम्ही हो गाव एक महिना वेळ मला द्यावा माझी कळकळची नम्रतेची विनंती आहे मित्र कारण ही निवडणूक दोन वेळा मी सांगोला मतदारसंघाचं नेतृत्व केलं तुमच्या आशीर्वादाने पण ही संधी माझ्यासाठी शंभर टक्के आहे मला माहीत आहे मला राज्याचं नेतृत्व करायची संधी या निवडणुकीत मिळणार आहे ही संधी तुम्ही वाया घालवू नका एवढं कळकळीत आव्हान देतो शंभर टक्के मी मुंबईत आलो निवडून का परत येताना लाल दिव्याच्या गाडीत येतोय तुम्ही काय माहिती तर ठरलेलं आहे की होणार आहे मी निवडून येणार आहे भाजप शिवसेनेचं सरकारच महाराष्ट्रात येणार आहे खासदार तिच्या निवडणुकीतून जाऊ नका खासदारकीला घाबरून सोडून मतं घेतलेली घटना बदल होणार आपल्याला वीस टक्के मताचा टोला बसला पण मुस्लिम बांधव धोक्यात हो आहे तिथं आपल्याला वीस टक्के मताचा टोला इथं बसले आहे काही सह जीवाभावाची माणसं तोंडाव सांगून दिली बापू आता काय बोलाय नाही आणि तुमचं ऐकलं आमची घटना दौकते लोक ऐकाय तयार नव्हती विरोधकाने एवढा त्याचा पभ्रंश केला असा प्रचार केला हे सगळे प्रचार आता संपलेले आता महाराष्ट्र राज्यातला प्रत्येक माणूस निवडणुकीला सामोरं जाणार आहे प्रत्येक मतदार सामोरं जाणार आहे तो विकासाचा विचार घेऊन जाणार आहे आणि विकास या शब्दाचं दुसरं नाव एकनाथ शिंदे शिंदेसाहेबांसारखी विकासाची भरारी घेणारं नेतृत्व त्या राज्याला मिळाले राज्यात सुजलाम सुखलाम होऊन चाललेल्या ऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध आपल्या पालकापासून ते पाळण्यातल्या लेकरापर्यंत समाजातल्या प्रत्येक वयाच्या माणसाचा विचार करून त्याच्यासाठी स्वतंत्र योजना लाडक्या बहिणीसाठी योजना ते पंधराशे रुपये त्यांना दिल्यावर त्यांचे प्रश्न मिटत नसतात पण पंधराशे रुपये महिन्याला तिच्या ताब्यात येता यासाठी घरात तिला जो सन्मान वाढलेला आहे तो सन्मान मिशन